नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे व्हेज चीझी बॉल्स कसे करायचे ते बघणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता अगदी क्रिस्पी असे हे बॉल्स तयार झालेले आहेत. तुम्हाला इथे मी एक कट करून दाखवते. आतमध्ये आपण चीज फिल केल्यामुळे गरम असताना फोडलं की मस्त मेल्ट झालेलं चीज इथे बघायला मिळतं. मस्त असे मुलांच्या आवडीचे व्हेज चीझी बॉल्स कसे करायचे त्याची रेसिपी आज आपण इथे बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि जर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. व्हेज चीज बॉल बनवण्याकरता मी इथे 5 बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत आणि इथे थोडासा मटार घेतलेला आहे, तोही गरम पाण्यात बॉईल करून घेतला आहे आणि आता मिक्सरमध्ये थोडासा क्रश करून घेते ह्याला. आता मटार घातल्यानंतर ह्याच्यामध्ये कोबी घालायचा आहे. कोबी ही छान बारीक चिरून घेतलाय आणि थोडंसं गाजर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या ह्याच्यामध्ये घालू शकता. आणखी त्याला हेल्दी टच देण्यासाठी मी इथे बारीक चिरलेला पालकही घालत आहे. मुलं ज्या भाज्या खात नाही त्या भाज्या तुम्ही घातल्या तरीही चालतील. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे इथे, हिरवी मिरची आणि आलं लसूणचं ठेचा घेतलेला आहे. इथे एक मोठा चमचा धणेपूड घालते, एक चमचा चाट मसाला, एक लहान चमचा जिरेपूड घातली आहे, थोडी हळद, लहान 1.5 चमचा मिरची पावडर घातली आहे. आपण हिरवी मिरची घातली आहे त्यामुळे मिरची पावडर अगदी कमी घालायची आहे आणि अंदाजाने मीठ घालून घ्यायचं आहे. आता ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मी इथे हाताचाच वापर करते म्हणजे व्यवस्थित ते मिक्स होईल. आता इथे भाज्यांचं मिश्रण छान मिक्स झालेलं आहे, तर हे आपण साईडला ठेवून देऊ. आणि इथे चीज क्यूब घ्यायचे आहेत. ह्या चीज क्यूबचेही आपल्याला छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत.
आपण जे आता त्या भाज्यांच्या मिश्रणाचे बॉल बनवणार आहोत तर त्याच्यामध्ये छोटासा एक चीजचा पीस आपण टाकून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे चीज मी इथे कट करून घेतलेलं आहे. आता ह्या मिश्रणाचे आपण बॉल्स बनवून घेऊ. मध्ये थोडी अशी जागा करून त्याच्यामध्ये चीजचा पीस ठेवायचा आहे आणि पुन्हा व्यवस्थितरित्या बंद करून असे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याला शेप देऊ शकता. अगदी कटलेटसारखा चपटा करून शॅलो फ्राय तुम्ही करू शकता किंवा लंब गोलाकारही करू शकता. ह्या अशाप्रमाणे लंब गोलाकारही केले तरी चालतील, परंतु इथे मी गोल शेप करणार आहे जेणेकरून मुलं टूथपिकला लावून लॉलीपॉपसारखं खाऊ शकतील. तर असे गोलही छान दिसतात. तर अशा प्रकारे मी सर्व बॉल्स तयार करून घेते. आता इथे सगळे बॉल्स आपले तयार करून झालेले आहेत. आता इथे मी 3 चमचे मैदा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला असं पातळसं बॅटर तयार करायचं आहे. अगदी पातळही नाही आणि अगदी घट्टही नाही, अशा प्रकारे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आणि इथे ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. तर हे जे आपण व्हेजिटेबल्स बॉल्स तयार करून घेतलेले आहेत ते पहिले ह्या मैद्याच्या बॅटरमध्ये घोळवून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला मैद्याच्या बॅटरमध्ये घोळवल्यानंतर हे बॉल्स आपल्याला ह्या ब्रेड क्रम्समध्ये घालायचे आहेत आणि तेही व्यवस्थित ब्रेड क्रम्सने कोट करून घ्यायचे आहेत. हे स्टार्टर म्हणूनही हे बॉल्स खूप छान आहेत. तुमच्या घरी जर कोणी गेस्ट येणार असतील तर हे बॉल्स तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि पाहुणे येतील तेव्हा गरमागरम फ्राय करून सर्व करू शकता. तर आता अशा प्रकारे सगळे बॉल आपण तयार करून घ्यायचे आहेत. 4-5 वाजता snacks म्हणून किंवा सकाळच्या ब्रेकफास्टलाही हा पदार्थ खूप छान आहे आणि सर्व भाज्या असल्यामुळे हेल्दी तर आहेच. तुम्हाला जर डीप फ्राय करायचे नसतील तर हे बॉल्स थोडेसे असे चपटे करून तुम्ही शॅलो फ्राय ह्याला करू शकता.
आता इथे सगळे बॉल्स हे मी तयार केलेले आहेत. तर मी हे थोडा वेळ अर्धा तास तरी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर लगेचही तुम्ही डीप फ्राय करू शकता. अर्धा तास हे बॉल्स फ्रीजमध्ये ठेवले होते, मी आता काढून घेतले आहेत आणि आता आपण डीप फ्राय करायला घेऊयात. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. तेल छान तापलेलं आहे. त्याच्यानंतर मी आता गॅस बारीक केलेला आहे आणि बारीक गॅसवरच व्यवस्थित सगळ्या बाजूनी फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून आतपर्यंत ते व्यवस्थित तळले जातील. मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आला की आपण ह्याला काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे सर्व हे व्हेजिटेबल्स बॉल्स आपण फ्राय करून घेऊयात. आता इथे आपले हे व्हेज चीझी बॉल्स मस्तपैकी तयार आहेत. अगदी क्रिस्पी झालेले आहेत, बघू शकता. आणि ह्याला टूथपिक लावली म्हणजे मुलं अगदी लॉलीपॉप म्हणूनही आवडीने असं डीप करून खाऊ शकतील. तुम्हाला मी इथे एक कट करून दाखवते. हे बघू शकता, मस्त असं चीजी झालेलं आहे. चीजही अगदी मेल्ट झालेलं आहे मस्तपैकी. आणि मुलांना तर चीज हे खूप आवडतं. अगदी मुलं आवडीने 2 मिनिटात ही डिश फस्त करतील. चला तर मग तुम्ही जर ह्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद.